आपण एक स्टुडंटसाठी व टीचरसाठी एक वेबसाईट बनवलेली आहे, ज्यामध्ये दोघांसाठी बरेचसे ऑप्शन आपण दिलेले आहेत. तर ते ऑप्शन काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही पाहिलं तर my exam world dot com या डोमेनवरती ही वेबसाईट आहे. तुम्ही गुगलवरती देखील My Exam World सर्च करू शकता व ही वेबसाईट ओपन करू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे तिथे क्लिक करून देखील तुम्ही ओपन करू शकता. जरी तुम्हाला या वेबसाईटची गरज नसेल तरी देखील कोणी स्टुडंट असेल, कोणी टीचर म्हणजेच ज्यांचे क्लासेस असतील त्यांना तुम्ही ही वेबसाईट शेअर करू शकता व त्यांना देखील याबद्दल माहिती सांगू शकता. यामध्ये जर तुम्हाला वेबसाईटमध्ये अजून फीचर्स पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअपला देखील डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण ते फीचर्स देखील त्यामध्ये ऍड करून देऊ. तर नॉर्मल वेबसाईट आहे बघा, ज्यामध्ये तुम्हाला मोबाईलमध्ये देखील ही प्रॉपरली वापरता येणार आहे व तसेच तुम्हाला लॅपटॉपमध्ये, डेस्कटॉपमध्ये प्रत्येक स्क्रीनवरती तुम्हाला चांगल्या प्रकारे ही वापरता येणार आहे. तर बेसिक कन्सेप्ट आहे वेबसाईटची की तुम जे स्टुडंट आहेत त्यांना लाईव्ह एक्झाम देता येईल. समजा तुम्ही एस एस सी ची तयारी करत असाल, कोणत्याही ऑनलाईन व्हर्च्युअल एक्झामची तयारी करत असाल, म्हणजेच जसं एस एस सी झालं, बँकिंगचे एक्झाम झालं, तुम्हाला तिथे जाऊन जसं तुम्हाला टाइमामध्ये एक्झाम द्यायचे आहेत त्याच प्रकारे तुम्ही इथे देखील एक्झाम देऊन प्रॅक्टिसही करू शकता. तसेच तुमचा रिझल्ट देखील राहणार आहे. तर इथे होम पेज वरती बऱ्याचशा डिटेल दिलेल्या आहेत. इथे एक्झाम आहेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत. तुम्ही इथे पूर्ण ऑल टेस्ट बघू शकता. पेजनुसार दुसऱ्या पेजवरती मिळेल. तुम्ही सर्च देखील करू शकता तुम्हाला ज्या रिलेटेड टेस्ट सर्च करायचे आहेत. तर यामध्ये समजा तुम्हाला कोणती टेस्ट मिळाली नाही तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता, त्या रिलेटेड आपण टेस्ट पण टाकू. आणि जर तुम्हाला देखील क्रिएटर व्हायचं असेल तर तुम्ही इथे टीचर म्हणून, क्रिएटर म्हणून साइन अप करू शकता आणि आपल्या ए आय द्वारे देखील क्वेश्चन क्रिएट करू शकता. ते आपण पुढे दाखवणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला आपण आता इथे स्टुडंटचा लॉग इन दाखवूया, ज्यामध्ये बघा इथे तुम्ही साइन इन केलं ऍज अ स्टुडंट, मेल टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. त्या अगोदर तुम्हाला साइन अप करणं गरजेचं आहे. तुम्ही गुगलने देखील लॉग इन करू शकता, कोणत्याने देखील तुम्ही लॉग इन करू शकता. सेम तुम्हाला आहे क्रिएटरचं बी. जर तुम्ही इथे क्रिएटरवरती क्लिक करून साइन अप केलं आणि लॉग इन केलं तर तुम्ही as a creator log in व्हाल आणि तुम्ही एक्झाम देखील क्रिएट करू शकाल. तर आता इथे आपण स्टुडंटने लॉग इन करून घेऊयात. आता लॉग इन झाल्यानंतर बघा इथे सुरुवातीला तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल. आपण एक कन्सेप्ट टाकलेली आहे की जे टीचर आहेत त्यांना तुम्ही सबस्क्राईब करू शकता. म्हणजेच अं, ज्यांनी एक्झाम क्रिएट केली, समजा एखादी एक्झाम तुम्हाला पसंत आली तर त्यांची नेक्स्ट टेस्ट सिरीज बघण्यासाठी तुम्ही त्यांना सबस्क्राईब करू शकता. इथे सगळ्यात लास्टला तुम्हाला ऑप्शन दिसेल बघा इथे ज्यांनी ज्यांनी क्रिएट केली तुम्ही ते सबस्क्राईब किंवा त्यांना अनसबस्क्राईब करू शकता. हे बघा इथे सबस्क्राईब अनसबस्क्राईब करून तुम्ही इथे ठेवू शकता. म्हणजेच तुम्हाला त्या क्रिएटरने जेव्हा एक्झाम टाकली तेव्हा तुम्हाला इथे नोटिफिकेशन येईल, प्लस तुम्हाला मेल देखील येऊन जाईल. आता इथे बघा, तुम्ही टेस्ट जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही इथे नॉर्मली अटेम्प्ट टेस्ट वरती क्लिक करायचं आहे. आता ही टेस्ट इथे तुम्हाला पूर्ण डिटेल दिसेल, किती मिनिटाची आहे, कोणी बनवली आहे, तसेच कॅटेगरी इथे अदर सिलेक्ट केलेली आहे, जर असेल तर ती देखील इथे दिसून जाईल. जर समजा क्रिएटरने ऍड केलेली असेल, तुम्ही इथे लिंक शेअर करू शकता, व्हॉट्सअप, टेलिग्राम, हीच एक्झाम जर कोणाला तुम्हाला शेअर करायची असतील. टोटल अटेम्प्ट म्हणजेच किती अटेम्प्ट दिलेत एक्झामला आणि किती जण यामध्ये पास झालेत, पासिंग पर्सेंटेज काय आहे हे पूर्ण डिटेल दिसेल. क्रिएटेड डेट देखील दिसेल. आता इथे तुम्हाला स्टार्ट वरती क्लिक हे करायचं आहे. टर्म अँड कंडिशन आहे, जो क्रिएटर आहे त्याला इथून देखील सबस्क्राईब अनसबस्क्राईब तुम्ही करू शकता, जेणेकरून फ्युचर अपडेट तुम्हाला येईल. व त्यानंतर इथे चेकबॉक्स वरती क्लिक करून तुम्ही स्टार्ट वरती क्लिक केलं, तुम्हाला पूर्ण विंडो मध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, म्हणजेच अं, तुमचा टॅब तुम्हाला बॅक करता येणार नाही. तर सध्या हे आहेत बघा, इथे क्वेश्चन्स दिसतील तुम्हाला, तुम्ही क्वेश्चन वरती जाऊ शकता डायरेक्ट, एक वरतून दोन वरती जे पाहिजे ते. नॉर्मल जसं तुम्ही लाईव्ह एक्झाम देता तसंच इथे आहे. इथे सेव्ह नेक्स्ट करू शकता, प्रिव्हियस करू शकता, क्लिअर रिस्पॉन्स आणि फायनल सबमिट देखील करू शकता. इथे टाइम लेफ्ट पण तुम्हाला दिसेल आणि त्या टाइमात कंप्लीट नाही झालं तर एक्झाम ऑटो सबमिट देखील होऊन जाईल. तर इथे झाल्यानंतर बघा तुम्ही इथे फायनल सगळे आन्सर दिल्यानंतर इथे ग्रीन दिसेल. जसं व्हर्च्युअली तुम्ही कोणत्या सेंटरवरती जाऊन एक्झाम देता कोणती, त्या प्रकारे पूर्ण इथे एक्झाम आहे. इथे आन्सर्ड पेंडिंग सगळं दिसेल. इथे तुम्ही आता दिल्यानंतर जेव्हा सबमिट कराल तेव्हा इथे पास फेल स्टेटस दिसेल तुम्हाला, टोटल क्वेश्चन किती होते, तुमचे आन्सर किती करेक्ट आले आणि मार्क किती मिळाले. ठीक आहे, तर इथे तुम्हाला आन्सर जर बघायचे असतील तर इथे शो आन्सर्स वरती क्लिक करून तुम्ही खाली आन्सर्स बघू शकता, तुम्ही काय चूज केलं आणि त्याचं करेक्ट आन्सर काय होतं. आता एक्झाम दिल्यानंतर समजा तुम्हाला नंतर फ्युचरमध्ये बघायचं असेल मी कोणती एक्झाम दिलती आणि त्यामध्ये मी किती मार्क मिळवले होते, तर इथे माय परफॉर्मन्स मध्ये तुम्हाला मिळून जाईल. सबस्क्रिप्शन मध्ये देखील दिसेल कोणाला तुम्ही सबस्क्राईब केलाय आणि त्या सबस्क्रायबर म्हणजे ज्याला तुम्ही सबस्क्राईब केलाय त्याचं व्ह्यू कंटेंट वरती क्लिक केल्यानंतर त्यांनी बनवलेले टेस्ट तुम्हाला इथे दिसतील आणि तुम्ही त्या देऊ शकता. आता हे टोटल लॉग इन झालं स्टुडंटसाठी. यामध्ये तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही फीचर्स टाकू शकता. तसेच इथे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम डिटेल्स आहे, जसं की police bharti आहे, तुम्ही इथे डिटेल्स पाहिली तर तुम्हाला इथे एलिजिबिलिटी, सिलेबस ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. तसेच फीस किती राहणार हे पूर्ण डिटेल तुम्हाला इथे दिसून जाणार. ह्या पूर्ण एक्झाम टाकलेल्या आहेत. आणखी देखील तुम्ही म्हणले तर आपण यामध्ये त्या एक्झाम टाकू. हे झालं आता स्टुडंटसाठी. आता जर तुम्हाला ऍज अ टीचर क्रिएट करायचं असेल किंवा तुम्ही टीचर जरी नसाल, स्टुडंट जरी असाल आणि एखादा टॉपिक वेबसाईटवरती अवेलेबल नसेल तर तुम्ही ए आय द्वारे क्वेश्चन जनरेट करू शकता. जस्ट तुम्हाला टॉपिक द्यायचा आहे, ए आय द्वारे क्वेश्चन तुम्ही इथे बनवू शकता आणि तुमच्या प्रॅक्टिस कंप्लीट करू शकता. व जर तुम्ही टीचर असाल तर क्वेश्चन बनवून तुम्ही तुमच्या स्टुडंटसाठी पाठवू शकता. आता आपण इथे लॉग आउट करू आणि as a student, as a creator म्हणजेच टीचर आपण इथे साइन इन करू.
आता as a teacher sign in केल्यानंतर तुमचे काही ऑप्शन्स बदलतील, म्हणजेच नॅवबार मधले होम सेम राहणार. त्यानंतर तुम्हाला इथे क्रिएट टेस्टचा ऑप्शन आहे, एक बेसिक फॉर्म आहे, म्हणजेच इथे पहा वरती बेसिक डिटेल टाकायची आहे तुम्हाला, test name, category, Hindi, Marathi, history, computer जे असेल ती, नसेल तर अदर टाकायची आहे. तुम्हाला अजून एक टॅब दिसेल इथे कस्टम कॅटेगरी, तुमची कस्टम कॅटेगरी टाकून द्या जर यामध्ये ऑप्शन नसेल तर, ठीक आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज आहे, जर या रिलेटेड नसेल तर इथे एन ए वरती क्लिक करा आणि ड्युरेशन किती मिनिट्स मध्ये द्यायची आहे तुम्हाला इथे मिनिट टाकायचे, पासिंग पर्सेंटेज, टोटल मार्क्स. त्यानंतर इथे तुम्हाला क्वेश्चन टेक्स्ट आहे. समजा आता इथे आपण रिच टेक्स्ट एडिटर टाकलेला आहे, म्हणजेच तुम्ही बोल्ड करू शकता, इटॅलिक करू शकता. समजा आपले बरेचसे क्वेश्चन असतात जे की वन लाईन नसतात, तुम्हाला एंटर करून समजा टेबल द्यायचा असेल तुम्ही इथे टेबल ऍड करू शकता, टेबल नुसार क्वेश्चन द्यायचा असेल, प्रत्येक आपण ऑप्शन इथे दिलेला आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही विचारू शकता आपल्या व्हॉट्सअप वरती. तसेच तसेच बाकी देखील ऑप्शन आपण दिलेले आहेत, काही कमी पडलं तर तुम्ही सांगू शकता, आपण ऍड देखील करू. ते झाल्यानंतर इथे चार ऑप्शन्स आहेत बघा, तुम्ही चार ऑप्शन्स द्यायचे आहेत. ऍड ऑप्शन करायचा असेल तुम्हाला पाच ऑप्शन असतील, इथे ऍड करू शकता, ऑप्शन ऍड होत जातील तुमचे जितके ऑप्शन असतील. आता हा सिंगल चॉईस झाला, जर तुम्हाला मल्टिपल चॉईस द्यायचा असेल तर इथे सिंगल आहे, हे टॉगल बटन इनेबल केलं तुम्ही मल्टिपल चॉईस आन्सर देऊ शकता, म्हणजेच ऑप्शन दोन आणि तीन करेक्ट राहणार. या प्रकारे तुम्हाला इथे ऑप्शन्स देता येणार आहे. इथे ऍड एक्सप्लेनेशन आहे, जर तुम्हाला त्या क्वेश्चनचा आन्सर हेच का आहे जर एक्सप्लेनेशन द्यायचं असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता, ऑप्शनल आहे, नाही दिलं तरी चालेल. तर हे एक्सप्लेनेशन दिल्यानंतर या प्रकारे इथे तुम्ही म्हणजेच तुम्हाला क्वेश्चन हे क्रिएट करता येणार आहे. एक क्वेश्चन झाल्यानंतर तुम्हाला इथे ऍड क्वेश्चनचं बटन आहे बघा, इथे ऍड क्वेश्चन पाहिजे तितके क्वेश्चन ऍड करू शकता. आता याच्यापेक्षा एक सिंपल वे आहे, जो की समजा तुम्ही म्हणले की मला फक्त टॉपिक माहित आहे आणि त्यामध्ये क्वेश्चन्स कोणते टाकायचे माहित नाही, तर तुम्हाला इथे generate question with A I option आहे, यावरती क्लिक करायचं. आपला जस्ट बेसिक टॉपिक कोणताही द्यायचा, म्हणजे तुम्हाला ज्या टॉपिक रिलेटेड क्वेश्चन पाहिजे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. तर इथे आपण समजा मॅथ दिलं, मॅथ दिल्यानंतर इथे तुम्हाला डिफिकल्टी लेवल किती ठेवायची, मीडियम, इझी हे द्यायचं. त्यानंतर तुम्हाला इथे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे का मिक्स टाईप द्यायचे का फक्त सिंगल चॉईस, ते चूज करायचं. त्यानंतर किती क्वेश्चन पाहिजे, असं जरुरी नाही एका वेळेस तुम्ही वीस पर्यंत घेऊ शकता. त्यानंतर डबल तुम्ही जनरेट वरती क्लिक करून पुन्हा वीस ऍड करू शकता, अशी पाहिजे तितके ऍड करू शकता. आपण इथे दहा ठेवू. ते ऍड केल्यानंतर तुम्हाला इतक्या लँग्वेजेस आहेत, आपली मराठी सिलेक्ट करू शकता तुम्ही, इंग्लिशमध्ये पाहिजे, हिंदीमध्ये पाहिजे, कोणतीही लँग्वेज एक सिलेक्ट करू शकता. व त्यानंतर तुम्ही इथे एक्सप्लेनेशन पाहिजे का त्या क्वेश्चन्सचं, जर पाहिजे असेल तर येस, आणि तुम्हाला इथे जनरेट क्वेश्चन वरती क्लिक करायचं आहे.
आता जनरेट क्वेश्चन वरती क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला एक दोन मिनिट लागेल. यामध्ये दिसेल तुम्हाला बघा जनरेटिंग. तर एकदा पूर्ण क्वेश्चन लोड झाल्यानंतर तुम्हाला ही विंडो बंद होऊन जाईल आणि जनरेटेड क्वेश्चन तुम्हाला इथे दिसून जातील. आता इथे आपण मॅथ सिलेक्ट केलं होतं, तर इथे बघा या प्रकारे क्वेश्चन्स आलेले आहेत. त्यामध्ये कोणते ऑप्शन्स द्यायचे आहेत ते ए आय ने दिले आहे व त्याचं करेक्ट आन्सर कोणतं आहे ते आणि त्याचं एक्सप्लेनेशन देखील दिलेलं आहे. तर या प्रकारे इथे त्यांनी क्वेश्चन ऍड करून दिलेले आहेत. तर इथे दहा क्वेश्चन ऍड झालेले आहेत. तुम्हाला आणखी करायचे असेल तर तुम्ही generate question with A I करून करू शकता, मॅन्युअली देखील ऍड हे करू शकता. हे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथे क्रिएट टेस्ट वरती क्लिक करायचं आहे. तुमची टेस्ट क्रिएट होऊन जाईल. फक्त ह्या मॅन्डेटरी फील्ड भरायचे आहेत तुम्हाला, जसं की समजा ड्युरेशन आहे ते तुम्हाला इथे दाखवून देईल. तसेच आपण एक गोष्ट अजून नाही सांगितली, ज्यामध्ये इथे तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. इथे इंग्लिश आहे बघा ऑटोमॅटिक, तर इथे तुम्ही टाईप करता आहे तर इंग्लिशमध्ये येते. पण जर तुम्ही इथे मराठी सिलेक्ट केलं आणि आता जर तुम्ही इथे टाईप केलं जसं की एस ए, तर तुम्हाला खाली इथे रेफरन्स येईल. तसेच समजा मराठीत तुम्हाला गणित टाईप करायचं आहे तर तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप केले की खाली तुम्हाला त्याचे वर्ड हे येऊन जातील. जसं की तुमचं गुगल इनपुट टूल देते त्याच प्रकारे तुम्ही इथे मराठी टायपिंग देखील करू शकता विदाउट एनी एक्सटर्नल ऑप्शन. तर या प्रकारे तुम्ही इथे क्वेश्चन्स म्हणजे एक्झाम क्रिएट करू शकता. इथे नॉर्मली तुम्ही टोटल मार्क टाकता समजा दहा आणि सगळ्यांना दहा हे तुम्हाला एक एक ऑटोमॅटिकली डिवाइड झाला समजा दहा क्वेश्चन साठी. पण तुम्हाला वेगवेगळ्या क्वेश्चनला वेगवेगळे मार्क द्यायचे. तर तुम्ही इथे जर हे टॉगल बटन ऑन केलं तर इथे तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन लेवलवरती तुम्हाला समजा मार्क हे देता येणार. तुम्ही इथं बारा देऊ शकता ह्या क्वेश्चन साठी, जसं पाहिजे तसं देऊ शकता प्रत्येक क्वेश्चन लेवलवरती. तर या प्रकारे टोटल तुम्हाला ऍक्सेस आहे की तुम्ही कशी एक्झाम क्रिएट ही करू शकता, कसे क्वेश्चन्स टाकू शकता, पूर्ण ऑप्शन दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन लागत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपवरती सांगू शकता. आता हा झाला नॉर्मल क्रिएट टेस्ट ऑप्शन. इथे क्रिएट टेस्ट विथ एक्सेल देखील ऑप्शन दिलेला आहे. पण म्हणजे तुम्हाला वेबसाईटवरती जास्त वेळ वेट करायची गरज नाही. इथून तुम्हाला डाउनलोड टेम्पलेट करायचं आहे. एक डिफॉल्ट टेम्पलेट डाउनलोड होईल, आपण ओपन करून दाखवू त्याला. जसं की हे टेम्पलेट आहे बघा, इथे इन्स्ट्रक्शन आहेत, तर ते इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे एक्झाम डेटामध्ये जायचं आहे. जसं की इथे एक एक्झाम्पल साठी क्वेश्चन दिलेला आहे. क्वेश्चन तुम्हाला इथेच आता सोळा नंबर लाईनला द्यायचा आहे, सतराला द्यायचा आहे, जो क्वेश्चन असेल तुमचा. ऑप्शन द्यायचे आहेत चार, कोणते, पण त्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन ए करेक्ट आहे, बी आहे. खाली जर हे ऑप्शन नसतील तर तुम्हाला इथे प्लस वरती क्लिक करून खाली ड्रॅग करायचं आहे. आता हा आपण फक्त व्ह्यू साठी ओपन केलेला आहे फाईल, त्यामुळे खाली ड्रॅग होणार नाही. तर या प्रकारे तुम्हाला ड्रॉप डाऊन मधून ऑप्शन ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, सी का डी ते इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे सिंगल आहे का मल्टिपल आहे हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर टाईप सिंगल मल्टिपल म्हणजेच की तुम्हाला फक्त सिंगल टाईप ऑप्शन आहे तुमचा, म्हणजेच एकच ऑप्शन करेक्ट आहे का मल्टिपल चॉईस ठेवायचा आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. व या प्रकारे बघा इथे तुम्हाला इन्स्ट्रक्शन मध्ये दिलेलं आहे, जर मल्टिपल ऑप्शन्स बरोबर असतील तर तुम्हाला इथे बघा या प्रकारे टाकायचं आहे, option A comma option C. तर त्या प्रकारे तुम्ही तिथे टाकू शकता. नॉर्मल मध्ये तुम्हाला ऑप्शन ए सिलेक्ट हे करायचं आहे. या प्रकारे तुम्ही इथे डेटा टाकून, मार्क्स टाकून, एक्सप्लेनेशन देऊन इथे ही एक्सेल तुम्हाला इथे इम्पोर्ट करायची आहे. पुन्हा ही एक्सेल तुम्हाला इथे इम्पोर्ट करायची आहे आणि क्रिएट एक्झाम करायचं आहे. तर या प्रकारे देखील तुम्ही इथे एक्झाम क्रिएट ही करू शकता. तर यामध्ये तुम्हाला काही फीचर्स पाहिजे असतील, तुम्हाला काही जर अडचण असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअपला विचारू शकता, टेलिग्राम आहे किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील चालेल. तुमचा एखादा क्लासेस असेल तर क्लासेससाठी जर तुम्हाला काही यामध्ये फीचर्स पाहिजे असतील तर ते देखील आपण इथे ऍड करून देऊ. जर तुम्हाला फक्त ती टेस्ट सिरीज तुमच्या क्लास पुरती ठेवायची असेल त्यासाठी देखील आपण इथे लिमिटेशन टाकून देऊ. जरी तुमच्यासाठी ही वेबसाईट कामाची नसेल तरी देखील जे शिकत असतील किंवा क्लासेस चालवत असतील त्यांना ही वेबसाईट शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. जसे की आपण पीडीएफ मध्ये देखील समजा कोणी एक्झाम क्रिएट केली, फ्युचर मध्ये त्यांना पीडीएफ मध्ये पाहिजे असेल तो देखील ऑप्शन करून देऊ की त्यांनी एकदा इथे टाईप करून घ्यायचं मराठीमध्ये आणि नंतर पीडीएफ मध्ये त्यांना ती पूर्ण त्यांची एक्झामची पीडीएफ ही मिळून जाईल. तर या प्रकारचे बरेचसे फीचर आपण देणार आहोत. तर नक्कीच आपल्या मित्रांना आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा.